श्री गोपाल कांबळे हे आपल्याकडे सोलापूरवरून आलेले आहे. तर आज आपल्याकडे त्यांना येऊन 10 दिवस कंप्लीट झाले. ते 10 दिवसाच्या उपचार म्हणजे त्यांच्या काय प्रतिक्रिया आहे, आज त्यांना किती आराम आला हे आज आपण त्या काकूंच्या तोंडून जाणून घेऊया. त्यांचं पेशंट जेव्हा आपल्याकडे आणलं होतं तेव्हा बोलायला आणि चालायलाही येत नव्हतं. तर काकू, तुमच्या पेशंटचं पूर्ण नाव काय आहे?
गोपाळ जगन्नाथ कांबळे.
बरं, गाव कुठलं आपलं?
गाव मोहद.
जिल्हा कोणता?
सांगोला तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
सोलापूर. बरं, किती दिवसापासून इकडे आले आपल्याकडे तुम्ही?
10 दिवस झाले.
बरं, यांना हे कधी झालं काकू?
4 महिने झाले.
4 महिने झाले. कोणत्या साईडने झालं पॅरालिसिस?
उजव्या साईडनं.
उजव्या साईडने. बरं, याच्यासाठी कुठं दाखवलं वगैरे होते का?
दाखवलं गेलं, पंढरपूर केलं, सोलापूर, नागरमळी, पुणे केलं.
अच्छा, बरं, आपल्याकडे येऊन आज किती दिवस झाले मग?
आज 10 दिवस झाला.
बरं, काय वाटतं 10 दिवसाच्या उपचारामध्ये?
10 दिवसात चांगलं वाटतं. थोडं बोलता बी लागलं, थोडं चालता बी लागलं.
अच्छा, पहिले असं बोलता वगैरे येत?
नव्हतं, बोलत बी नव्हतं, चालत बी नव्हतं.
अच्छा.
व्यवस्थित उभा राहत नव्हतं. आता चांगलं उभा राहायला लागले तर.
बाकी आपले उपचार वगैरे कसे वाटले काकू तुम्हाला?
नाही, चांगलं चांगलं आहे, भारी आहे. चांगलं बघते ते, चांगलं बघते ते.
नाव? तर नाव सांगा बरं कांबळे साहेब, तुमचं नाव सांगा. गोपाल. काय नाव आहे तुमचं?
Gopal.
Kamble.
नुसतं गोपाळ कांबळे म्हणून.
गोपाल कांबळे. बाकी आता चालायला काही त्रास नाही त्यांना? चालते का आता धरून धरून थोडंसं काठीवर? ठीक.